बेमुदत आमरणोपोषणाला दुसरा दिवस साठवण तलावाच्या निकृष्ट कामावर कारवाईची मागणी तीव्र राजाभाऊ बेळे नवरू प्रतिनिधी अक्कलकोट मौजे चिक्केहळी तालुका अक्कलकोट येथील साठवण तलावाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत जबाबदार अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल संघटनेस द्यावा या मागणीसाठी राजाभाऊ बेळडेनवरू यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या आंदोलन गेट या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे गुरुवारी उपोषणाचा दुसरा दिवस पूर्ण होत असून अद्याप कोणताही संबंधित अधिकारी आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी हजर राहिला नसल्याची माहिती उपोषणकर्ते राजाभाऊ बेळडेनवरू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले त्यामुळे उपोषणकर्त्यांनी आता हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संबंधित अधिकारी व प्रशासनास दिला आहे मिळालेल्या माहितीनुसार मौजे चिक्केहळी येथील साठवण तलावाचे काम मेश्री दत्त कन्स्ट्रक्शन मीरानगर जुळे सोलापूर यांना निविदा क्रमांक सहाशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस तेवीस अन्वये रुपये तेरा कोटी पाच लाख छप्पन्न हजार इतक्या खर्चात देण्यात आले होते हे काम मृद व जलसंधारण विभाग सोलापूर यांच्या कार्यकारी अभियंत्याच्या आदेशानुसार नऊ मार्च दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आले कामाचे पर्यवेक्षण आणि गुणवत्तेची जबाबदारी तत्कालीन उपविभागीय जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण उपविभाग अक्कलकोट यांच्यावर होती तथापि संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगणमत करून शासनाची दिशाभूल केली असून साठवण तलावाच्या नावाखाली निकृष्ट दर्जाचे काम करून शासनाची कोठ्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला आहे या गैरप्रकाराचे वृत्तपत्रे व टी व्ही चॅनल्सने वृत्तांत प्रसिद्ध केले आहेत उपोषणकर्ते राजाभाऊ बेळडेनवरू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की साठवण तलावाच्या बांधकामात वापरलेली माती निकृष्ट दर्जाची असल्याने पावसाच्या पाण्यामुळे तलावातील माती खचली आहे यावेळी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी जेसीबीच्या सहाय्याने तलावातील पाणी इतर शेतकऱ्यांच्या शेतात व रस्त्यावर सोडून दिल्याने शेतीचे नुकसान झाले आहे राजा भाऊ बेळेनवरू यांनी शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर कठोर कारवाई करावी तसेच झालेल्या कारवाईचा अहवाल संघटनेस तातडीने द्यावा अशी मागणी केली आहे कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे मी राजाभाऊ बेळगाव अक्कलकोट तालुक्यातील चिच्चेळी या गावात सरकारने शासनामार्फत मे श्री दत्त कंट्रक्शन यांचे मालक प्रमोद मोरे यांना तेरा कोटी पाच लाख छप्पन हजारचे टेंडर पास करण्यात काम दिलेला आहे तो काम गावातील जनहितासाठी पाणी साठवण व शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केलेलं असताना त्या ठिकाणी संबंधित अधिकारी व प्रमोद मोरे यांनी एकदम दर्जाचे काम करून आता मध्ये झालेल्या अतिपावसामुळे तो तलाव पादर पाण्याने धासत असल्यामुळे त्या तलावातील पाणी स्वतः जेसीपी लावून बांध फोडून ते पाणी बाहेर इतर शेतकऱ्यांच्या शेतात सोडून गेलेलं आहे तरी संबंधित अधिकारी आम्हाला वारंवार त्यांना पत्रावर करून दाद मागितला असताना संबंधित अधिकारी कोणतीही दखल घेऊन त्या ठिकाणी कारवाई करायला नसल्यामुळे उलट तो माणूस आमदाराच्या चा चा जवळचा आहे पालकमंत्र्याच्या जवळचा आहे त्यामुळे त्याच्यावर आम्ही कारवाई करू शकत नाही उलट तुमच्या जीवाला धोका होईल तुम्ही सांभाळून राहा असे काही अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून आम्ही असं ठरवतोय की नेमकं न्याय तर आम्ही मागायचं जिल्हा जिल्हाधिकारी म्हणून जिल्हा अधिकाऱ्याला मागायचं प्रशासन अधिकारी संबंधित त्यांना मागायचं की असा प्रश्न झालाय की या भारतात संविधान आहे किंवा नाही किंवा लोकशाही आहे किंवा नाही त्यामुळे आज आम्ही ठरवलंय दोन दिवसांतर आम्हाला निर्णय नाही दिले आणि संबंधित अधिकारी व प्रमोद मोरे यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमचं आंदोलन त्र करण्याचा भूमिकेमध्ये आहोत असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो